अ, संत एकनाथ महाराजांचा प- पायी प- पालखी सोहळा आता अ, शिरूर अ, तालुक्यातील अ, गारमाथा या ठिकाणी आहे.
येईन ना आता थोड्या वेळाने आले
हा प्रवास एकदम खडतर आहे.
लोक लोटते गाडी डोंगरावर, लगेच लोटत जायचं, बैल नसते त्याला.
अ, अक्षरशः ह्या प्रवासाच्या ठिकाणी पायी चालणंही कठीण आहे. अशा परिस्थितीत गावातील लोक दिंडी सोहळा अ, खांद्यावर घेऊन अ, पायी प्रवास करत गारमाथ्याच्या ठिकाणी अ, ह्या पालखीला प्रवास सुखरूप पोहोचतात.
बिगर बैलाचं अरे बघ डोंगर पाय किती खाली आहे. आणि इकडं वर इकडं शेवट शेवटच्या टोकावर लोट
ह्या गावातील जी प्रथा आहे ही शेकडो वर्षाची परंपरा आहे.
लोटत
ह्या परंपरेनुसार संत एकनाथ महाराजांचे वंशज आणि पालखी सोहळा हा अक्षरशः गाडी बैलातून ओढत नेत हा सुखरूप गारमाथ्यावर नेतात.
नाही लोटायचं
करा बंद. खतरनाकच आहे राव हे.
पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम संतनाथ महाराज की जय, एकनाथ महाराज की जय.
शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज, ओ महाराज, ओ महाराज, ओ रघुनाथ महाराज, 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 महाराज,
महाराज, ए बाबा बघ, बाबा बघ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
मनवा महाराज गेल्यावर पाहा लागले तुम्ही काय आहे?
अ बाबा मधी.
गेले.